जय श्रीराम मित्रांनो, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे येथे जपली जाते अनोखी परंपरा. तीस मार्च दोन हजार पंचवीस ते सात एप्रिल दोन हजार पंचवीस या पर्वकालात संपन्न होणारा श्रीराम जन्मोत्सव सोहळा दोन हजार पंचवीस आणि या सोहळ्याचं निमंत्रण पंचक्रोशीतील सर्व ग्रामपंचायत तसेच गावातील काही ग्रामस्थांना प्रातिनिधिक स्वरूपात दिले जाते निमंत्रण. निमंत्रण देताना श्रीराम जन्मोत्सव समिती व ग्रामस्थ. आणि हेच सस्नेह निमंत्रण पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थांसाठी श्री क्षेत्र तांभेरे ग्रामस्थांकडून आपण सर्वांनी या श्रद्धायुक्त आनंद सोहळ्यात सहभाग घेऊन ज्ञानदान व अन्नदानाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. मी सुनंदा गागरे पाटील, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे येथून. असं गाव लोकसहभागाचं दुसरं नाव, जिथे राहतात घराचं घरपण, माणसाचं माणूसपण आणि गावाचं गाव पण जपणारी माणसं. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका मित्रांनो. आपला चॅनल आपल्याच माणसांसाठी, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे. धन्यवाद.